सर्वप्रथम सर्व विवाहित पुरुष मंडळींचे अभिनंदन. अभिनंदन यासाठी की सात जन्मासाठी तुम्ही बुक झाल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अभिनंदन. पण त्या वडाच्या भरोशावर कुणीही राहू नका. चालताना स्पीड व्यवस्थित ठेवा, रस्ता व्यवस्थित पाहून क्रॉस करा, हेल्मेट वापरा, सीट बेल्ट वापरा. वडाच्या भरोशावर तुम्ही राहू नका. काल बायकाने जाऊन काय केलं माहिती का? त्यांच्या नवऱ्याच्या नावानं पूजा केल्या, वडाला जाऊन सात जन्मासाठी मागून घेतल्या, नवऱ्याला आयुष्य वाढवून मागून घेतल्या, नवरा सात जन्म हाच पाहिजे म्हणल्या. आणि आज नवऱ्यानं पडद्याला हात पुसला किंवा जेवणाचं ताट तिथंच ठेवलं किंवा सोफ्यावर पाय वर ठेवून बसला, दारामध्ये सॉक्स टाकले, हे अशा भरपूर काही गोष्टी आहेत. ओलं टॉवेल गादीवर टाकलं म्हणजे बेडवर, तर त्यांच्या तोंडातून एकच शब्द असते, कंटाळा आला मा ह्या माणसाचा. आता मला सांगा, सात जन्मासाठी कोण मागितलंय? ह्यानीच. मग एकदा असं काही केलं तर काय मग, कंटाळा आला मा ह्या माणसाचा. काय बोलायचं आता, हाय काय बोलायसारखं? मग काल एवढा मेकअप करून त्या बिचाऱ्या पार्लरवालीचा एवढा खर्चा त्याला देऊन, एवढं चांगला चांगला मेकअप करून त्या वडाला जाऊन रिळा गुंडाळून फेऱ्या मारून काय उपयोग? जर हिला जर नवऱ्याचा आजच कटाळा आलाय तर, आणि ही बिचारी नवरे बी गप्प बसले नाही तर रात्री जाऊन त्या वडाचे दोरे हुडकू लागले तर माझ्या नावाचा कोणचा आहे, मी काढताव, मी काढताव. बायकांनो लक्ष ठेवा, अजून पण वेळ गेल नाही. नजर हटी दुर्घटना घटी. म्हणून आपल्या आपल्या नवऱ्यावर लक्ष ठेवा. जाते का वडाकडे बघा. काल बी सांगितलं, आज बी सांगाले, सगळ्याला सांगायला लागले. बरं लक्ष ठेवायचं असं. नाहीतर आपले लेकरं राहतात ना, त्यांना प्रायव्हेट डिटेक्टिव्ह म्हणून ठेव.